तर मंडळी आपले फर्स्ट प्राईज भेटलेला, तर आपण तुमच्यामुळे शक्य झाला. तर ह्या तुमच्यासाठी नक्कीच ह्या तुमच्यामुळे माका पॉसिबल झाला. तर खरंच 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 खूप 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 मनापासून thank you.
असा वाटतं जून महिना चालू असा, पूर्ण ढग ढग.
फुडात दिले काय कसे थोडे होय तितकेच खातो, बाकीचे सांडतो ना.
हम्म.
ते करून खाले का तुका सगळे डिश संपतली.
बरोबर. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
परत परत बोलत राहतो.
तर मंडळी आता आम्ही जातो चुनोर आहे, हेंका माझ्या माहेराक माहेराक घेऊन जातोय. माहेराक मी माहेराक बोलतो, माहेराक होता कसा कन्वर्ट माका समजत नाही कसा. आता हेंका भुईमुग दाखवतोय म्हणजे, आणि त्याका भुईमुग भुईमुगाचे शेंगे त्यांका आवडतात, गावठी भुईमुग असं त्यांचे.
भुईमुग.
मग म्हटलं जाऊन येऊया हेंका, नाही तर तिथून जाऊचा बिवसला त्यांच्या कामासाठी, आणि मी तिथून येतलंय मागे.
होय.
आणि ओम <laughs> आणि ओमकारला पण भेटायचा होता हेंका.
ये ढिंगडाक ढिंगडाक ढिंगडाक.
आणि ओमकार ह्यांच्या पप्पांचो खूप मोठा फॅन असा, म्हणून मग काल कालच व्हिडिओ कॉल केलाय.
जवळ येऊन दाखवलं असतं दिसा.
हो, आपण मोठा दिसता.
हो हा.
मग मी चांगली दिसायला पाहिजे ना म्हणून,
हो, ते मोठा दिसतले सांग मग सेल्फी तू काढता.
<laughs> कारण काल ओमकारान हा येतोला बोलला तो, होय त्याच्यासाठी लवकर कामावर निघतला असं बोलला.
ओंकार असतो घराकडे आता लवकर. चला.
काल व्हिडिओ कॉल केलेलो होतो ते त्यांना सांगितलं आणि पहिला पप्पांका विचारलं, पप्पा नाही हो काय हो हो
गुलगुले खाताय लय होत.
गुदगुले गेला तर गाडी टाकताला आणि तुम्ही पण
गाडी
असं लग्न करते मग काय
पडताला दोघं पण.
गाडी सोडून देतोय मी.
करता
हा?
<laughs>
असले त्या निमित्तान मोठ्या.
चला
हो.
हे सगळं होईत राहतं, आपण भेटूया डायरेक्ट चुनवर. ह्यांचा फोन असा, आपण तिकडे जाऊन भेटूया.
भुईमुग घालताना इलेलो आपण
हा गाव
गावठी
गावठी प्युअर.
प्युअर गावठी शेंडी व्यवस्थित घातलेले आहे
खयचो कोपरो तो सापडत नाही.
थंयच घातलेलो गो तो काय.
शेंडी सगळे शेंडी.
जाई
हे सुके आहेत.
चला तू ओले ओलेले हत चुक्या घे.
हम्म हम्म.
म्हणजे वाईट
आज पावसाचा, आज लय पाऊस आहे.
मगाशी पाव किलो संध्याकाळी ना म्हणून दाखवून ठेवलं, नाही तर ते वीस फार होत.
असा वाटतं जून महिना चालू असा, पूर्ण ढग ढग.
हो.
<laughs>
येऊनच भात केलं मग सकल होतं, पाणी साचला.
हा बरोबर, खड्ड्यात पाणी साचतं ना.
मी मुंबईत होते ते सगळं काढून घेतले मी, आणि ओले खावचे होते म्हणून ते बोलले ह्या तू का आता घेऊन जा, कुपळ आणि घेऊन जा. आणि आताच तयार झाला.
हम्म.
मी मुंबईत जाऊच्या आधी एकदा विचारलेलं आहे पप्पांका, तर नाही होतं तयार.
कशी असतं ते दाखव शेंगे.
हो
हम्म. ते का दाखव कुपळून. <laughs>
माहिती असं मग
आमच्या बाबा खायचं मला एक कुंभ
हो एकच खाऊ पुरतं.
एक कुंभ फक्त. हो, एकदम टोपच चिकटत.
हा <laughs> हळू कुपळ भूतूत रवती बाकीची.
हिरवे नाही ओले नाही रो हे नाही होणार, कारण हे काय बोलतो ते, हा चालूच ठेवा ना, माझं वाढा
हम्म. पूर्ण भुसभुशीत झाला.
हेंका काय हेंका काय घालूचा
ब्लॉग.
चालूच हा.
लागता? खत पाणी काय घालूचा लागता?
हा खत पाणी आई सांगतली.
हम्म.
रडा काढू.
हम्म धुवूक हवे.
हम्म.
तरी अजून भरपूर कष्ट असा, म्हणजे आईंका पण
हम्म धुवचे असतात.
आता
कष्ट लागतला
हम्म.
हो
धुवचा बिवचा सगळा.
धुवता बिवता. म्हणजे हिनी पण हय थोडा कष्ट केल्याने आणि तकडे जाऊन आईंका पण लागतला झाला. मग मग असा भुईमुगच केल्यासारखं वाटतला.
हो, आई व्हिडिओ बघतली.
तर असे शेंगे काढूचे असतात.
हम्म.
हाताने कसे गोड लागतात <laughs> आणि करून मेहनत
हम्म.
करून करून
अवघड
करताना मेहनत लागतात.
कोणतं मेहनत.
करून खाले तर आणखी उभारी लागतात,
हम्म.
समजला?
त्याची किंमत कळते मग आपले.
हो, करून केले ना तर सांडो ना बशी सगळे खातो.
हा, होय होय, क- केले नाही काय मग समजतं तिथे.
हो. <laughs>
फुडात दिले काय कसे थोडे होय तितकेच खातो, बाकीचे सांडतो ना.
हम्म
हम्म.
ते करून खाले का तुका सगळे डिश संपतली.
बरोबर.
<laughs>
नाही बाबा, मेहनत लागलेली आहे, टाकू शकणार नाही.
अगोदर ह्या कुंद्याकच नका दहा बारा दिवस नळाक लागायची. आता औषधं झाली आहेत ना, म्हणून यंदा बरोबर तीन दिवसातच नडले.
हा हा.
हे आता सगळे तेला ठेवाय मा, तेल काढतलंय मा.
हम्म.
नाही, आम्ही तेल नाही काढणार, आम्ही देऊन टाकतो.
मग
खाऊपुरती कोणापुरती ठेवतो आणि बाकीचं देऊन टाकतो आणि मग तेलच आणतो.
अच्छा विकत.
आणि थोडे ह्याच्यासाठी पुढ.
पण तेलाक दिले तर आणखी तुमका फायदो हा मा.
हम्म.
नाही तेवढा एक पोता या केला ना तर बारा लिटर तेल येतं एका पोत्याचं.
हम्म. लोकांक देतो ना कच्चो माल.
<laughs> या.
होय येतो
सगळ्यांचे शेंगे असत.
सगळे नाही उघडू फक्त म्हटला घेऊन जातो.
लोक.
होय ना, लवकर येऊ काय आमचाच चुकला.
हम्म. म्हणजे आणखी वाईट कोणतं तर आणि वाईट कुपळूक लागला असता.
आम्ही किती वाजता बाहेर पडलो किती वाजता बाहेर पडलो? पाच ना, पाच सव्वा पाचच्या दरम्यान बाहेर पडलो आणि येईपर्यंत वाजले. मग लोकांचं जाऊचं घराकडे जाऊचा टाइम होता.
हो. ठीक मग अशी हल्ली दोन तीन वर्षा मशनीन घालतो, नाही तर अगोदर ह्या जोहात बैलांचा
करा करा.
हा.
दोन दोन जाता असायची, एक गुटेव एक घालू दिव दोन दोन दिव.
हम्म. हो, याच्यात बैलांची बिचाऱ्यांची वाढली. हम्म.
मला तुमच्या नेलंस की
हा नाही जाऊचा
हा,
काय म्हणता?
पुढे.
नमस्कार.
नमस्कार, बरे मा.
हो, म्हणजे
आणि होय गो.
व्यवस्थित जाऊचा आता, अजून टाइम आहे.
हा? होय.
होय,
खूप.
काय?
पण त्यांका टाइम होता की.
हे पप्पा.
हो.
होय टाइम होता.
हा हा.
राहू दे चल.
हा.
एक काढते को
तसे हो अजून एक दिवस.
हम्म राहू दे आई, नंतर मी येतोय.
हे
पुरे
तुका येशील
हेंका घेऊन जाऊ दे.
पुरे पुरे काढू नको.
या थांब नको, राहू दे चल.
हयसून दहा वेळा जाऊच.
नंतर मी घेऊन जातोय.
हो, गाडीत राहू नको पुढे, उशीर जाता जाऊचा थोडे.
मी येतोय हे. हा हेंका जाऊचा हे देतोय, हेंका देतोय आणि
ओके.
हम्म.
माका होय तू नंतर काढतोय.
हम्म.
काय हो लगेच. हो
काय केलं काय तसं मोबाईल गेला.
माती आता खाली लय काम लागतला मोठा, भिजत ठेवचे लागतो.
काय नाही, टपाट टाकायची आणि व्हायचं करायचे.
भेटता.
हम्म.
चला आता आम्ही चाललो पुढे.
वेसल माझा मित्र हा
डॉक्टर बनतात ना मुला.
वरशिक माझं सरकारी हॉस्पिटल हा. हा ऋतुराज तळवणेकर मा.
कोण हा? असं असतं.
एवढ्या दिवसात
मायराक पोचलाय आणि
बघूया कधी चार पाच दिवसान.
काय खातास हो? <laughs> आई
हम्म.
काय काय करून इला.
आणि पप्पा.
आपण आता व्यवस्थित.
अगे घाय घाय करून आमका येऊ उशिराच निघालो. पाच सव्वा पाच वाजता निघालो, येईपर्यंत वाजले.
हम्म.
होय ना, पाऊण तास कसंच लागता.
झोपला झोपलास तर सांग.
आम्ही झोपलेलो कामावर सांगितलं थोडं
हा.
झोपला दोन तास.
थोडं. आता ओमकारची वाट बघतो, कारण ओमकाराक भेटायचा होता.
ब्लॉक स्टार्ट कधी करतात? ब्लॉक कधी करतात?
येतो.
हा हा हेंका भेटूचा होता आमका, तर दररोजच भेटता. तर आता त्याची वाट बघतो, तो आता येत पाच दहा मिनिटातच आणि त्यांका जावचा पण असा पुढे. तर
चल अर्धा अर्धा
चला थोडी थोडी घेतो.
थोडी थोडी घेतो. हा
काय काय घेतो?
अर्धा अर्धा कर.
जेव कसं रे
जिरा सोडा, जिरा सोडा जिरतलो.
जेदा पण सर्दी आली ना.
हा.
हम्म.
खोकलो तर लागेल थोडा.
आणि पप्पा कॉमेडी एवढी मस्त होतात ना, जबरदस्त.
हो,
हम्म.
ऍक्टिंग भारी असं त्यांची.
ऍक्टिंग जबरदस्त.
हम्म, डॅशिंग.
मी तर कायम बघित असतो.
होय. कालचं कितको गेलो बघत नाही.
हा, आई नाही, ते पप्पा बोलतात ना.
जास्त चालाक नाही व्हिडिओ कालचो.
हम्म.
सुरुवातीकच बाबा दिसलो ना का व्हिडिओ चालता.
हम्म.
सुरुवातीक ते दिसले ना पोरगे काल.
बर.
पावसानं लय दमलो.
हम्म.
आज काहीतरीच पाऊस ना.
आणि आज धुक्यासारख्या या होता, पाऊस नव्हता.
एक लाख चार हजार गेलो.
ओमकार इल्लो.
हा त्याच्यापासून ना सिमेंट
हे असत रे असं पुट्टी मारतात ते
पीओपी असतो का? पीओपी वरती ते हे केलं.
दमयंती काकी पण इली.
पूर्ण असता ना सगळा.
ती हो
पूर्ण
अगं माझ्या बाबांक काय देशी,
आता वायवीला.
आ देतोय ना.
माझ्या बाबांक काय देशी. किती वाईटच होते संपवली. आम्हाक वाटलं खाली नाही येऊचा म्हणून मी हाणूक नाही.
हा रवा देत, काय ना देतोय, असू दे.
माझे वाईटशे होते बाबा.
पुन्हा येताला, पुन्हा येताला तेव्हा द्यावा.
पुन्हा येतलय तो द्या.
नाही हो बाबा, लोकांना आमच्या बाबांना ना उकडून शेंगे लय आवडते.
आपल्या पुढे माझी स्कूटी घेऊन त्याला आमच्या
हा
म्हणजे तू बाकीचा काय नाही आवडत, पण शेंगे लय होईल.
वाडीची त्याची बहीण आहे.
ते संदीपाक म्हटला घरात ते घे घेऊन देते तिकडे.
हा.
तो येत होत घेऊन बापा
ये चाय बी घे.
आता मी कसं शूट करू?
काय.
असं असं करत राहा काय?
असेच राहा होय.
असं काय? मी एकतर माका वाटलं थंय असं.
हं? हा, ते आता समजलं ना उठायचं नाही.
माका तर खुर्ची देऊ होतं.
हो, तू या उलट माका देऊ गय खुर्ची. काय सांगता?
लाडकी बहीण मा.
हो, लाडकी बहीण दीड हजार.
लाडकी का मोठी
<laughs> दीड हजार.
लाडकी बहीण दीड हजार.
पार्टी लाडकी आमच्या
झाले, बंद झाले,
ते आता हळूहळू बंद होते.
ही मोठी बहीण.
संपले आता, बंद झाले.
संपत इली होय. बोडकी बहीण चालू करू आता, बोडकी बहीण.
ह्यो सगळ्यात लाडको ओंकारच लाडको आता
बोडगी.
हम्म.
सगळ्या म्हणतात ओंकार लाडको.
लहान ओमकार ना.
लहान हा.
हा, मग सगळ्यात लहान आता. त्यांचे पण म्हणजे हे आमचे पाच जण आणि यांचे पण पाच जण.
मग सगळ्यात आता लहान ह्योचा.
हम्म आणि मी लहान.
हा, ह्योच लहान. हा, ज्योती.
ते ना म्हणजे बहिणी आहे लाडकी.
मुली
तुम्ही दोघात ना?
सगळ्यांका दोन दोनच मुलं.
हो.
काका
हा
प्रत्येकाला दोन नाही, एक एक.
सगळे घराण्यात
सगळे, हा सगळे.
म्हणजे आमचे ह्यांचे हे धरून चार भाव आणि ह्यांचे काकांचे पण चार मुली.
आम्ही चौदाच भाऊ.
तर मंडळी काल रात्री खूप सारो पाऊस पडत होतो आणि हे तिकडे बिळवसला गेलेले, थोडंसं काम होता आणि मी इलेले रात्री घराक आणि खूप पाऊस होतो, त्याच्यामुळे मला काल शूटिंग करूक नाही भेटली. आणि आज आपलो ह्यो दिवस असा खास दिवस असा, म्हणजे माझ्यासाठी खास असा की आम्ही एक हे का गेलेलो खडे कुडाळला गेलेलो ना हो, तर कुडाळला गेलेलो तर येता येता आम्ही खंयता kasal ना, kasal बाजारपेठ, kasal बाजारपेठ विजयलक्ष्मी मोबाईल शॉप असा, त्याच्या बाजूक आम्ही हे बेकरीत गेलेलो. तर त्या दादांनी आमका सांगितलं की आमच्या जवळ अशी competition चालू आहे. तर हे बोलले की तू पा तू करतोय काय रील, म्हणजे बघ competition ची रील असतं तू बनवतेस काय? तर मी बोललो हो बनवून बघतोय ना. तर बनवले तर पहिला नंबर इलेलो आपलो. आणि सपोर्ट सिस्टीम, ओय सिस्टम, आपली सपोर्ट सिस्टम असाई, तर फुल सपोर्ट होतो.
माका काय काय देतला आज या बराच काय काय खाऊ बी <coughs> माका जा काय काय होया आता सगळा देतला.
काय देतले नाही कधी पण देतलय, पण कधी पण पैसे होईल्यावरती लगेच खर्च करूच नसतं, देवाच्या समोर ठेवून पाया करून थोडेसे पैसे ठेवचे असतात आपल्याजवळ सेव्हिंगसाठी आणि थोडेसे खर्च करूचे असतात.
हे मी आज गाडी नाही गाडी
हा आम्ही चालवते. तर आपण आता जातो तिकडेच जातो. तर आपल्यासोबत दोन नंबर जो असा सत्यवान घाडीगावकर आणि त्याच्या पण त्याचं पण यूट्यूब चॅनल आणि इन्स्टा पेज असा नाटक वेडा सत्तू, हा तो पण येतो.
तो पण येतलो ना.
आणि थर्ड नंबर पण असा, तो थर्ड नंबर कोणा ते माहिती नाही, तर आपल्या तिकडे जाऊन भेटले तर बघूया.
बघू. झोप झाली नाही अजिबात पूर्ण रात्रभर.
झोप झाली नाही आणि ते हे
काहीतरी नवीन येतं आमचा, त्याच्यामुळे स्टे ट्यून, थोड्या दिवसात समजा तुमका.
दादा हा नवीन येतं यांचा, त्याच्यामुळे तुमका हा समजला.
काल रात्रभर आमचा शूटिंग चालू होता.
आणि गणेश आपण आताच घरी जाऊ निघाले कारण त्यांची आई पण खूप हा खूप आठवण येऊ लागली.
हो, सहा दिवस आमच्या जवळ होतो मालवणी हिरो, आणि आज सकाळी गेलो तो.
होय होय. हम्म तर चला आपण जाऊया पटापट. तर आपण हे जे पोचलो, ये चल तुझा बोचक्या घेऊन जा. ह्या घे ह्या घे घे आमका खोळा दे ह्याच्यातलो वीस रुपयाचं विकत घेतलंय. गाठ मारलंय.
बघलं ए पिशी एक भांडता माझ्या बरोबर. दहा रुपयाचे
अगे नाही पण ह्या आमका बॅग बिग ठेवूक भेटत ना परत.
मोबाईल पकड, गाठ सोडतोय तुझ्या आपलं घेऊन जा प्लास्टिक.
हा अगे नाही घे बघ परत हे दोन पिशे आहेत, परत ते भिजतले ना. तर आपण विजय लक्ष्मी मोबाईल शॉप मध्ये पोचलो. उतरते
घेऊन जा.
कॅन बावला बनलोय. अरे हे पण पोचले दोन मिनिटात.
तर आपलं kasalचा बाजार असा, kasalच्या बाजारच्या बरोबर या साईडला विजय लक्ष्मी शॉप आणि हे सध्या ऑफर चालू असत. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
या शॉपचे ओनर. ए तू बाबा नक्की काय काय करतोस माका आधी सांग.
म्हणजे
म्हणजे काय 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 करतो? खडे खडे पुरतोस.
लय काय काय सकाळी भात कापलाय, आता नाटकाच्या रिहर्सलला चाललंय. म्हणजे ह्या इसरला झाला की नाटकाच्या रिहर्सलला ना कधी घरात जाईन, त्याच्यानंतर काय राहुला तर भात मारायचं.
हम्म
आज पुन्हा रनिंग पण होती, पण मी जात नाही, माहीत असं
हम्म
सबको बताया की मैं मुंबई में हूँ, तोपर्यंत वेळ लागतो ना अपलोड हो. मग चालेल. साटम साटम एक न चुकता बघता तुमचे ब्लॉग, त्यामुळे त्याका कळतं.
<laughs> हे आपण टाकतलंय. मी सांगत होतं असा असा हे बघितलंय थोडासा वाखान, मग ते थर्ड नंबर असा reels परत दाखवलाय, मग नंतर असा बाजू करवायचा. <laughs> मस्त असा ना.
ट्रॉफी मस्त छान.
हा आरुश्री
कोण ही आरुश्री? एकेकाळची ज्योती सावंत आरुश्री बनली आता.
नाटक वेडा सत्तू.
आपलं पहिल्यापासूनच आहे.
युट्यूब चॅनलचं पण नाव ना, इन्स्टा पेजचं पण नाव असा.
येस
आणि तन्मय झिरो कोण झोरे. Okay Hello
yes boss. कुठलो गाव हा तुझो?
नांदूस.
नांदोस.
हम्म.
ओके.
विनय विजय नांदोसकर वगैरे ते तुमचेच का?
हा हो आमचे.
भावकी पण चालू झाला ना विचार.
अरे ना, माझे बरेच सारे कोण कोण ओळखीचे आहेत.
सगळीकडे भावकी शोधून लागत.
निकम.
नाही, मी गावकर.
हा म्हणजे माहित.
विजय नांदोसकर बुवा, नांदोसच मैदान.
नांदूस हा माहित आहे. देवळाच्या थंय घरात.
हय, इतक्या डिटेल नाही माहित, पण देवळाच्या ते घर म्हटलंस म्हणजे तुका माहिती आहे का नको?
थर्ड नंबर मी येत नाही ना मधीत.
ड्रोन शॉट घेते.
ड्रोन शॉट एकच मिनिट, तुझा फोटो काढतो का?
सेकंड नंबर. ओ
जरा चेतन जरा पुढे येईल तर बरं होईल.
हा, एक एक काय घेऊया नाही.
होय काय, होय काय अजून म्हणजे पुढे अजून अजून द्या.
Thank you.
अभि आपण
Aarushree Sawant पकड दे.
माझं घे.
येस
आधी हे काढूया. या या तुम्ही पण या, तुमचं पण तेवढा हे असं या नाही या.
नाही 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 नाही.
जा जा, मी घेते मग.
हा
ढकलल्यावर तुझा दादा.
फोटो घेऊया.
ह्या मोबाईल.
सपोर्ट सिस्टम. ट्रॉफीला हात लावा ना.
चेतन, फोटोज काढ रे. थांबा थांबा, शॉर्ट घेऊ दे. ओके.
आता तिघांचे पण काढूया आपण.
Thank you so much काकी.
तिघांचे पण काढू.
तिघे पण राहा.
हो, पकड.
घेऊन राहा आपापले असंच घेऊन.
नॉर्मल झिरो पॉईंट फायला घेऊन टाक.
किती भारी आता बघा, भारी.
चालू ठेव उभं. पकड.
आरुश्री अकरा,
पकड.
अकरा
आरुश्री अकरा
अठ्ठ्याण्णव नाईन्टी एट.
अठ्ठ्याण्णव.
अकरा बर्थडे ह्यांची असा. हय अकरा लावले, माझी शून्य तीन असा, पण ह्यांची लावलेली असा. म्हणजे हय असा, म्हणजे ह्यांचा काहीतरी असा थोडासा.
नाही तर कायच नाही होतं, कशाचा नाही होतं
हा, म्हणजे म्हणजे अमोल अमोल मधलं एक अकरा अमोल
हा अकरा
सगळा अकाउंट मीच उघडलाय, त्याच्यामुळे माका अकरा टाकलं.
मधले. आणि नाईन्टी एट का माहित आहे तुका?
अठ्ठ्याण्णव पण
नाविलाज म्हणून मी घातलंय.
का?
पहिला फक्त नाटक वेळा सत्तूच होता.
अच्छा.
हॅक बसला आणि
अच्छा
ओके.
नंतर ना ह्याच I D पुन्हा इन्स्टा घेईना.
अरे हा, बरोबर, थोडा काहीतरी चेंज हवा.
मग पुढे अंडरस्कोर टाकून मी नाईन्टी एट टाकलंय, कारण बर्थ डेटचा झोला माहित आहे ना.
ओके, बरोबर.
हा
अहो, त्यात तो ज्योतिक माहित आहे.
ये. तर आता आपण आतेकडे जाऊया. आतेकडसून आपल्या दहा ते पंधरा मिनिटं बसूचा, जास्त वेळ नाही. नंतर आपल्या घरात जाऊचा, थोडीशी कामं पण असतात आपल्या मध्ये काय काय घ्यायचं असा. आणि तर मंडळी आपले फर्स्ट प्राईज भेटलेला, तर आपण तुमच्यामुळे शक्य झाला. तर ह्या तुमच्यासाठी नक्कीच ह्या तुमच्यामुळे माका पॉसिबल झाला. तर खरंच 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 खूप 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 मनापासून thank you. आणि तर धन्यवाद, म्हणजे लय भारी वाटतं असा तुमच्यामुळे. आणि म्हणजे ह्याच्या आधी पण एका वरळीमध्ये मी पार्टिसिपेट झाले, तिथे पण माझं दोन नंबर येलो, त्याच्यासाठी पण खूप thank you. आणि आता फर्स्ट प्राईज म्हणजे मला लय म्हणजे लय भारी वाटते, आपण तुमच्यामुळे पॉसिबल झाला, तर thank you so much. तर आपण आता आजचे व्हिडिओ हय थांबूया. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.